देणारे देणार नवरात्रीच्या पहिले देणारे आता माझा दिवाळीची साडी येणारे बहिणीला ना दैनी सरळ सोला आमचं आंदोलन चालू पंचायती आज शिक्षकांचा तर पवार अर्थमंत्री साहेब सैनिक आहेत तेवढं जर तुम्ही एवढा प्रश्न सोडवला तर गेल्या बारा पंधरा वर्षापासून आम्ही ह्या प्रश्न आणि खूप त्रास केला आहोत तरी तुम्ही मला असं विनंती आहे की तेवढा प्रश्न तुम्ही उद्याच्या कॅबिनेटमध्ये मध्ये मांडावा मी निश्चित उद्याच्या कॅबिनेट मध्ये तुमचा प्रश्न मांडाल या बहिणीचा प्रश्न मांडाल पण लाडली बहिणीचं नुकसान होऊ देणार नाही हे बी हे बी लाखो करोड हे बरोबर आहे सर बिलकुल आम्हाला कोणाला तेवढं तुमच्या माध्यमातून मिळवून द्या फक्त कारण आम्हाला फक्त उद्याच्या मीटिंग मध्ये तुम्हाला मी जे शब्द बोललो एक एक शब्दाची माहिती मिळेल सर्व लिहून गेले बाबा लिहूरे ते प्रश्न